पराठे तर आपण नेहमीच बनवत असतो, पण तुम्ही या पद्धतीने कधी पराठे बनवलेले आहेत का? तर तुम्ही माझी ही पद्धत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडेल. गरमागरम न तुटणारे आणि सॉफ्ट पराठे तयार होतात. तुम्ही या पद्धतीने नक्की पराठे बनवा. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आलू, फुलगोबी, टोमॅटो आणि वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आलूला आपण कट करून घेऊया आणि अशा पद्धतीने याचे चार तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. शेंगासुद्धा थोड्या बघून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला कुकरला शिजवायच्या आहेत, त्यामुळे शेंगा ह्या व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत. दोन चार तु तुरीच्यासुद्धा शेंगा मी त्या घेतलेल्या आहेत, थोड्या घरी होत्या तर म्हटलं घेऊन घ्याव्या. तर आपण या पद्धतीने हे आलू पराठे बनवणार आहोत. या पराठे बनवण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे इथे आपण कुकरमध्ये थोडं पाणी टाकून घेऊया आणि त्यानंतर इथे फ्लावर, आलू आणि आपले जे वाटाणे आहेत ते सुद्धा टाकून घेऊया. अशा पद्धतीनं पराठे जर तुम्ही बनवले तर तुमचे पराठे खूप छान होतील आणि चवही खूप छान येते. कमी वेळामध्ये आपले पराठे तयार होतात. चला तर आपण आता कुकर बंद करून घेऊया आणि याच्या व्हिसल्स होऊ द्या. तोपर्यंत आपण याची जे कणिक आहे ते मळून घेऊया. एक वाटी इथे कणिक घेतलेली आहे, यामध्ये मीठ आणि तेल टाकून छान याला मळून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण इथे तेलसुद्धा आता टाकून घेऊया आणि कणिक ही मळून घेऊया. याचा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून याचा डो आपण बनवून घेऊया आणि बाजूला याला थोड्या वेळसाठी ठेवायचा आहे. त्यासाठीच हा डो आपण बनवून घेऊया. कुकर होईपर्यंत आपला डो तयार होईल. तर याला आता झाकून ठेवायचं आहे, थोडं बाजूला ठेवून देऊया, म्हणजे आपली कणिक ही छान मुरेल. त्यानंतर आता इथे आपल्याला चटणी बनवायची आहे पराठ्यासोबतची. तर लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण सर्व साहित्य कापून घेऊया. हे सर्व साहित्य एका बाजूला ठेवून नंतर टोमॅटोसुद्धा कापून घेऊया. एका टोमॅटोचे आपल्याला चार भाग करायचे आहे. याची चटणी आपण एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. मुलांसाठी खूप आवश्यक आणि पोषक अशी ही चटणी आहे आणि टिफिनमध्ये ही चटणी खूप छान लागते आणि पराठ्यासोबत तर खूपच छान लागते. कढाईमध्ये तेल, जिरं, मोहरी हे टाकून घेतल्यानंतर यामध्ये लसूणसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. लसूण छान लाल होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपली फोडणी खूप छान बसते. त्यानंतर इथे दोन कश्मीरी लाल मिरच्यासुद्धा मी टाकून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा होऊ द्यायच्या आणि त्यामध्ये टोमॅटो आपल्याला टाकून घ्यायचे आहे. टोमॅटोवरची साल ही छान शिजेल अशा प्रमाणात आपल्याला मंद गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर कोरडे मसालेसुद्धा यामध्ये ॲड करायचे आहेत. हळद, तिखट, धना पावडर, जिरा पावडर टाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी ओले खजूर यामध्ये टाकलेले आहेत, यालासुद्धा छान शिजवायचं आहे. हे गुळाच्या ऐवजी मी वापरलेले आहेत, साखरेऐवजी तुम्ही खजूर वापरले तर ही चटणी खूप छान होते. आणि मुलं तसे खजूर खात नाही तर चटणी थ्रू आपण त्यांना खजूर देऊ शकतो. आपला कुकर थंड झालेला आहे, तो सुद्धा आपण काढून घेऊया.
त्यामधील हे सर्व साहित्य एका बाजूला काढून घेऊया. चाळणीमध्ये आपल्याला हे काढायचं आहे, म्हणजे याचं पाणी जे आहे ते निथरून जाईल आणि थंड व्हायलाही मदत होईल. पुन्हा ह्याला चाळणीमध्ये काढून घेऊन याच्या आलूवरती साल काढायची आहे. आलूवरती साल काढून शेंगासुद्धा सोलून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने थंड झालेलं आहे. आता कढाई ठेवून पुन्हा तेल, जिरं, मोहरी टाकायची आहे. लसूण छान परतवून घ्यायचा. त्यानंतर हिरवी मिरची, कांदासुद्धा टाकून लाल होऊ द्यायचा आहे. आणि याच पद्धतीने थोडे ड्राय मसाले यामध्ये टाकून घेऊया. हळद, तिखट, मीठ, म्हणजे चव खूप छान येईल. आणि याचबरोबर आपण जे थंड केलेले आलू फ्लावर आहे ते सुद्धा टाकायचे आहे आणि याला मॅश करायचं आहे. हे सहज मॅश होते आणि याच पद्धतीने थोडं बेसन आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे याची बाइंडिंग खूप छान होईल. या पद्धतीने आपली आलूची चटणी आता तयार झालेली आहे, म्हणजेच पराठा स्टफिंग आपलं बनलेलं आहे. थोडी कोथिंबीर टाकून याला थंड करायला ठेवून घेऊया. या पद्धतीने बनवल्यास आपलं स्टफिंग खूप छान बनतं. आता हे थंड होई होईपर्यंत आपण पराठा करायला घेऊया. तोचपर्यंत आपली चटणीसुद्धा झालेली आहे. चटणी एका बाजूला एका पॉटमध्ये काढून घेऊया, म्हणजे थंड होऊन जाईल. तर आपली चटणी आणि स्टफिंग तयार आहे. चला तर आलू पराठा आता बनवूया. कणिक मळून ठेवलेली होती, छान नरम झालेली आहे. आता याचा एक गोळा घेऊया आणि या पद्धतीने याला फिरवायचं आहे. अशा पद्धतीने फिरवून घेऊया आणि यामध्ये आपल्याला जी चटणी आपण बनवली होती किंवा जे स्टफ बनवलं होतं ते टाकून घेऊन याला बंद करायचं आहे. या पद्धतीने स्टफिंग आपल्याला यामध्ये भरायची आहे. ही आलू स्टफिंग खूप छान आलू आपल्या कणकीला चिटकते आणि यामुळे पराठा खूप छान बनतो. हे बघा, कुठेही आपला पराठा फाटत नाही आणि सहज हलक्या हाताने हा लाटता येतो. अशा पद्धतीने गोल गोल पद्धतीनेच आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. तर आपला स्टफिंग छान झाल्यामुळे पराठाही खूप छान बनला आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण तव्यावर याला शेकून घेऊया. छान खरपूस रंग येईपर्यंत आणि याचा स्मेल छान सुटेपर्यंत आपल्याला पराठा भाजायचा आहे. वरची कवर छान खरपूस भाजली गेली की पराठा आतून खूप छान होतो. याची स्टफिंग जी आहे खूप टेस्टी बनते, त्यामुळे पराठाही खूप छान लागतो. आपला एक पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकी पराठे मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपले पराठे बनलेले आहेत. गरम गरम आलू पराठा आणि आपली लाल चटणी तयार आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank. हे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मुलं आनंदाने खातील आणि बनवण्याची पद्धतही वेगळीच आहे, त्यामुळे तुम्ही हे पराठे नक्की बनवून बघा आणि सर्व मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीसाठी Mi Gruhini Anu या चॅनलला लाईक.